या ठिकाणी ज्या शूरवीरांनी मानवी मूल्य, मानवी हक्क, मानवी मनाचं स्वातंत्र्य, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय आणि मानवता व समानता याच्यासाठी लढा दिला आणि शहीद झाले, अशा शूरवीरांना प्रथमतः वंदन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांचा रथ या देशामध्ये, बाबासाहेबांचा रथ या देशामध्ये ज्या महापुरुषाने पुढे नेला ते बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेब, सामाजिक परिवर्तनाच्या महानायिका परमादरणीय बहन कुमारी मायावतीजी. या ठिकाणी लढाईमध्ये या देशाच्या सीमेवरती जे लढलेत अशा सर्व आदरणीय, सर्व सन्माननीय शूरवीरांना, सैनिकांना मी चरण स्पर्श करतो. या मातृभूमीसाठी ते लढलेले आहेत आणि महार रेजिमेंटचे जे आदरणीय सैनिक या ठिकाणी उपस्थित आहे त्यांना देखील मी आदरपूर्वक, सन्मानपूर्वक नमन करतो. या ठिकाणी माझे मित्र सन्माननीय आदरणीय लोकनेते माझे मित्र आहेत, त्यांना आम्ही लोकनेते म्हणतो. लोकांसाठी ते झटत असतात, काम करतात. अनेक वर्ष आम्ही दोघं जण चळवळीत एक मित्र म्हणून काम करतोय. त्यांचं एक स्वतंत्र संघटन आहे, त्याच्या माध्यमातून ते काम करत राहतात. मी बहुजन समाज पार्टीचा महाराष्ट्राच्या पदाधिकारी आहे, आम्ही काम करतो, पण 1 जानेवारीला आम्ही गेले 20 वर्ष दोघं एकत्रितरित्या काम करतोय. माझ्यापेक्षा जास्त काम, वर्षभर काम या विषयावरती माननीय डंबाळे साहेब करत असतात. ज्या सुविधा आज लोकांना भेटतायत त्या सुविधांसाठी सर्वात जास्त संघर्ष करणारा तो कार्यकर्ता नेता आहे. या ठिकाणी माझ्या माता भगिनींची थोडी गैरसोय झाली, तुमची सर्वांची गैरसोय झाली. सकाळपासनं, काल रात्रीपासनं आम्ही दोघ जण त्याच्यावरती फार गांभीर्यपूर्वक विचार केला. उद्या सकाळी आम्ही जिल्हाधिकाऱ्याला या संदर्भामध्ये निवेदन देणार आहोत. जी खंत या ठिकाणी म्हस्के साहेबांनी, ज्येष्ठ सैनिकांनी जी व्यक्त केली त्याची आम्ही दखल घेऊन उद्यापासून या संदर्भामध्ये आम्ही कामाला लागून कशा पद्धतीने माता भगिनींना सुविधा भेटतील, तुम्हाला सर्वांना सुविधा भेटतील आणि फार आम्हाला एक्झिक्युटिव्ह सुविधा नको, पण आम्हाला पाण्याची सोय, टॉयलेट बाथरूमची सोय आणि एक डोक्यावरती छप्पर, व्यवस्थित कपडे बदलण्यासाठीचं ठिकाण, ह्या गोष्टी हव्या आहेत आणि त्या आम्ही कुठल्याही परिस्थितीत करून घेऊ असं मी तुम्हाला समितीच्या वतीने, माननीय डंबळे साहेबांच्या वतीने, बहुजन समाज पार्टीच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. मला या ठिकाणी सन्मान तुम्ही माझा केला त्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
यानंतर रणपिसे मॅडम आपलं मनोगत व्यक्त करतील.